आणि वीज, पाणी पुरवठा याशिवाय शहर विकासही होऊ शकत नाही.
मूलभूत सुविधा आहे.
मूलभूत सुविधा आहेत आणि सगळ्यांचं जनजीवन विस्कळीत होतं ना त्यामुळे. आणि रोजचं शाळेला जाणं आहे, भाजी आणायला जाणं आहे, मग गृहिणींना कुठे ना कुठे बाहेर पडावं लागतं आणि ज्येष्ठ नागरिकांची संख्या भरपूर आहे आणि सगळ्यांना जर असं जा रस्ते जर चांगले नसतील तर जाणं किती अवघड होईल.
शर्ट मग
आणि बऱ्याच जणांच्या गाडीवर बसल्यामुळे कमरा गेलेल्या आहेत आणि त्या जर नीट करायच्या असतील तर आपल्याला रस्ते चांगले पाहिजेत ना. तर त्यासाठी आता जे पैसे मंजूर झाले होते त्यावरती स्टे आलेला आहे, तर तो स्टे उठवावा आणि तुम्ही सहकार्य करावं आणि रस्ते व्यवस्थित करावं अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करू आणि सगळ्या लोकांचं जनजीवन हे चांगलं होईल आणि शहराचं आरोग्य सुधारेल यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. आणि सगळे आम्ही सर्वसामान्य गृहिणी आहोत. आम्ही कुठल्या पक्षाचं कुठल्या ह्याचं काही राजकारणात आम्ही अजिबात नाही आहेत. सगळ्या घरी काम करणाऱ्या गृहिणी आहोत.
चला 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 पुढे चला की सर्व.
हा, नक्की उपोषण पूर्ण शहरातल्या महिला करतील. तुम्ही कर म्हणसाल तेव्हा तयारी लगेच.
काम सुरू व्हावं परत उद्यापासून.
हो मग.
तशी काही गरज नाही आहे, आता होईल काम
एवढेच अपेक्षित.
हा हा.
ठीक आहे. चला.
निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हां, रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्याच्यामुळे शहरातल्या महिला, ज्येष्ठ नागरिक, मुलं या सगळ्यांना रस्त्यावरून चालणं मुश्किल आहे. वाहन जरी असलं तरी आपण चालू शकत नाही. आणि या रस्त्यासाठी शहराचा विकास म्हणजे काय तर शहरातली रस्ते ही आधी चांगली असायला हवेत. यासाठी आपण केव्हाही कधी सुरक्षितपणे जाऊ शकू ना. आणि ती जर रस्ते व्यवस्थित नाही तर कसे जाणार आपण? त्यासाठी शहराची कामं, शहरातल्या रस्त्याची कामं ही आधी जलद गतीने व्हायला पाहिजेत आणि रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत.
काय मागणी त्या निवेदनामध्ये नेमकी मागणी काय केली तुम्ही?
शहरातले जे नागरिक आहेत, जी दुरावस्था झालेली आहे, शहराचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, ते जनजीवन सुयोग्य परत चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे. बाकी काही मागणी नाही आहे.
रस्त्याची मागणी केलेली
रस्त्याचीच मागणी केलेली आहे, रस्त्याचीच
रस्त्याची जी दुरावस्था झालेली त्याच्यासाठी मागणी केली आम्ही.
आता होत नाहीये, आता होत नाहीये. पुढचं पुढचा जी तुमचा काय इशारा वगैरे दिला का त्याला आंदोलन?
नाही. आम्ही सांगितलं जर रस्त्याचं काम चालू होणार नाही तर आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊ. सगळ्या सर्वसामान्य महिला आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. हो ना, टी व्हीवर हे रस्त्याचं जे काम चालू होतं ते काम बंद झालं, निधी आलेला ते बंद केलं, माघारी गेला ना, त्यामुळे हे रस्त्याचं काम चालू पण झालं आणि पुन्हा बंद करण्यात आलं, स्टे आणला, त्यामुळे हे बंद झालेलं आहे ना.
निधी आलेला माघारी गेलेला
आता ते काम पूर्ववत व्हावं परत, त्यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो.
ते व्हायला पाहिजे. ठीक आहे. काल आपण पाहिलं, न्यूजलाही पाहिलं, पेपरलाही पाहतो की आतापर्यंत रस्ते होणार होते, आता स्थगिती आणलेली आहे त्या कामासाठी. ही स्थगिती मागे घ्यावी आणि ती व्हायला नाही पाहिजे. दुरावस्था खूप झालेली शहराची आपली, वार्डातली जर विचारू नका तुम्ही, असे खड्डे झाले ते पावसाच्या ह्याच्यामध्ये लोक पडतायत, हॉस्पिटलला किती ॲडमिट होत आहेत आणि ही अवस्था इतकी बिकट आहे, लहान लहान मुलंही पडतात आणि हे व्हायला नाही पाहिजे. ही स्थगिती आणलेली हे, हे व्हायला पाहिजे आणि हा आदेश आम्ही घेऊन आलेलो होतो कलेक्टर ऑफिसमध्ये आणि ह्याच्यासाठी हे काम चांगलं होणं गरजेचं आहे. मला एवढंच म्हणणं आहे, रस्त्याचे कामं होणं गरजेचंच आहे, नाहीतर आम्ही परत एकदा बसू उपोषणाला.
थांबा.
एक तरी रस्ता चांगला आहे का? लेकरं जर बाहेर गेली तर घरला येणे सुद्धा शक्य नाही. हा, ज्यानं कमवून आणलंय त्याला महागारी लावायचा अधिकार नाही, तेवढा आम्हाला वापस द्यावा.
म्हणजे कोण कमवून आणला आणि कोण माघारी लावलं?
कोण कमवून आणलंय तुम्हाला बी सगळ्यांना माहीत आहे, कमवून आणलंय तुम्हाला बी माहीत आहे, महागारी कोण लावतंय तोही बी तुम्हाला माहीत आहे, ते बी माहीत आहे. पण आम्ही राणा दादाने आणलंय आणि टी व्हीवर बघितलं, आलं म्हणलो की आम्ही उड्या मारल्या, नाच लावलंय म्हटलं, आणि गेलं म्हणलं की पांघरून घेतलं दुपटं की झोपलं.
कोणी वापस लावले?
कुणी लावलं त्याचं नाव नाही, कुणाचंच नाव नाही.
तुम्हाला काय त्रास होतोय रोडचा?
बघा की तुम्ही येऊन सांजा रोडला चला, मी दूध डेअरी चालवते, दुधाच्या गाड्या पालत्या होत्यात, माणसं मरतेत, शंभर बाऱ्या मी त्याला उचलीते, दूध पाजवीते, पाणी पाजवीते, तरी तुम्ही बघायला येत ना.
काय मागणी आहे तुमची?
काय नाही, रस्ते करा, चांगलं राहावा, चांगलं करा, आम्हाला ही आलेलं महागारी लावू नका. एवढं आणण्यासाठी किती प्रयत्न केला असेल करणाऱ्यानं, त्याला बी मान द्या. हे असं माझं मागणं आहे, माझं काही सुद्धा मागणं नाही. नाही घरीच बसून राहणार.
काय करणार तुम्ही?
कलेक्टर साहेबाच्या घरी बसून राहणार.
रस्ते दुरुस्त होतो.
नाही तेवढं नाही, भाकर दिल्यावर कुठे बसतो आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत.
ठीक.